हॅलो, गुड मॉर्निंग, सुप्रभात. कशा आहात सगळे? मी आशा करते की तुम्ही खूप छान असाल. पुन्हा एकदा एका नवीन व्हिडिओसह मी Rashmi तुमचं खूप सारं स्वागत करते. आम्ही निघालेलो आहोत अ, बोट्याला, जिथे आमची जमीन आहे, घर नाही आहे, म्हणजे सा सासरची जी जमीन आहे तिकडे बोट्याला, म्हणजे माझं सासर आहे तिकडे, फक्त घर नाही बांधलेलं. तर तिकडे कुलदेवीला ओटी भरायची आणि थोडंसं तिकडे पण जे नातेवाईक आहे त्यांच्याकडे जाऊन यायचं आहे, कारण की अ, यावर्षी देवीला जाता नाही आलं यात्रेला, त्यामुळे म्हटलं वर्षातनं एकदा ओटी तरी भरली पाहिजे देवीची, त्यामुळे तर अ, हे सगळे घरी आहेत आणि आम्ही, मी, मिस्टर आणि मुलगा, आम्ही तिघं चाललेलो आहोत. So bye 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 bye.
काय तर इथे सकाळी सकाळी आईचा स्वयंपाकसुद्धा रेडी झालेला आहे. आज आईने मासवडी बनवलेली आहे आणि त्याचा रस्सा, भात आणि भाकरी. तर प्रत्येक गावचं कोणता ना कोणता पदार्थ फेमस असतो असं म्हणतात. तर आमच्याकडे मासवडी ही खूप फेमस आहे आणि कोणी पाहुणे वगैरे आले तरी केली जाते. तर मला तर येत नाही, त्यामुळे गावाला आम्ही आवर आलो ना की आणि हे आले ना तर ह्यांना खूप ह्यांना पण खूप आवडते. तर आई आवर्जून बनवतेच बनवते. कोणाला मासवडी माहिती आहे नक्की कमेंट बॉक्समध्ये कळवा, कोणाकोणाकडे केली जाते म्हणजे मला देखील कळेल. तर आम्ही आलेलो आहोत आता यांच्या चुलत भावाच्या घरी. यांचे जे चुलत भाऊ आहे त्यांचं घर आहे आणि हा त्यांचा कुत्रा आहे. खूप छान होता, गुटगुटीत होता आणि कोणी म्हणणार नाही की हा रस्त्यावरचा पाळलेला कुत्रा आहे. इतकं छान त्यांनी ठेवलं ह्याला, खूप मस्त आहे. तर त्यांच्या घरी आम्ही थोडा वेळ थांबलो. मी इथे थोडंसंच दाखवलं आहे तुम्हाला, कारण की मी बऱ्याचशा व्हिडिओमध्ये सांगते मी कोणाची परमिशन असल्याशिवाय व्हिडिओ घेत नाही आणि मला देखील आवडत नाही, कारण की गावची लोकं थोडंसं कमी पसंत करतात व्हिडिओमध्ये येण्यासाठी.
लग्नानंतर.
नाही नाही नाही,
मग तिथं अजून ना.
तू दाखव इकडे.
तर घरून निघाल्यानंतर आम्ही या कुलदेवीच्या मंदिरात आलो ओटी भरण्यासाठी. अगदी दहा मिनिटावर आहे तिथून. आणि ही आहे सासरची कुलदेवी. तिची यात्रासुद्धा दरवर्षी असते. मी मागे व्हिडिओमध्ये सांगितलं होतं तुम्हाला, पण यांना सुट्टी नसल्यामुळे हे आले नाहीत आणि मग यात्रेला यायला मिळालं नाही आम्हाला. त्याच्यामुळे मग आम्हाला हे आत्ता आले तर आम्ही वर्षातनं एकदा असं येऊन ओटी भरून जातो. जर यात्रेला यायला जमलं तर मग यात्रेलाच येतो, पण जर कधी नाही जमलं यात्रेला यायला ना तर मग वर्षातनं एकदा येऊन मी कुलदेवीची ओटी भरून जाते आणि दर्शनसुद्धा घेऊन जातो आम्ही.
होती ना व्हिडिओ होती समृद्धी.
नाही पान दे ना आपलं बाकर.
जेवायला या सर्वांनी. आम्ही आता आलेलो आहोत. आता वाजले चार, थोडासा जेवायला उशीर झालाय, पण आईने इतकं छान जेवण केलं होतं ना, त्याच्यामुळे आम्ही घरीच आलो जेवायला, बाहेर कुठे जेवलो नाही. आणि ही मासवड्या आणि मासवड्या आणि आमटी आमच्याकडे फेमस आहे हा पदार्थ खूप. पण मला येत नाही मासवडी करता, मग गावाला मम्मीचा जावई आला की मम्मी बनवतेच बनवते मासवड्या. गरम गरम भाकर, मासवड्या आणि हे आमटी त्याची.
कांदा इथं टाका. कोला कोला आणि त्यात लिंबू आणि मीठ टाका.
हे की प्रथम माझी बहीण आलेली आहे मोठी, तिच्या घरी गेलेल्या तेव्हा मी व्हिडिओ दाखवलाय तुम्हाला, तर ती सुद्धा आम्ही उद्या जाणार आहे म्हणून आज भेटायला आली आहे.
लय भारी लागलं. जेव ना.
मस्त झाली मासवडी.
असं व्हायचं तुमचं जीवन व्हायचं, मी कांदा चुलीत बसायची.
नाही नाही, जेव जेव.
धरा.
आम्ही चाललेलो आहोत फोटोशूटला. मला एक दोन रील शूट करायचे आहेत, तर फोटोशूटला चाललो आहे. साडी घातलेली भारतीनी पण आणि मी पण. तर ती अपलोड करत नाही, मी इंस्टाग्रामवर आणि शॉर्ट व्हिडिओला अपलोड करते. तर त्याच्यामुळे माझे इंस्टाग्राम अकाउंट जर तुम्हाला म्हणजे कोणाला पाहायचे असतील ना रील, तर जे इंस्टाग्राम अकाउंटाचं जे आहे ना ते मी डिस्क्रिप्शनमध्ये लिंक देईन तुम्हाला, तुम्ही आवर्जून भेट द्या. मी तिथे सुद्धा रील अपलोड करत असते. तर रील शूट करायचे आहेत म्हणून प्लेन साडी घातली आहे मी. आणि मला जुदाईची एक रील शूट करायची आहे, मला खूप दिवस झाले चाललं होतं.
म्हणजे दाजी आले. कोणते दाजी?
तर आता
पापा की परिया बोल ना, पापा की परिया.
जोक केला माझ्या नवऱ्याने मस्त. चला तर, आणि बिहाइंड the camera काय होतं मजा मस्ती ते पण तुम्हाला पाहायला मिळेल. चला त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. जाऊया. व्हिडिओचा पचका झालेला आहे आणि मस्त उजेड होता आणि अचानक पावसाची सुरुवात झालेली आहे आणि आता काही रील शूट होऊ शकत नाही.
आम्ही शूट करण्याचा प्रयत्न जरी केला तरी आमचा लय मोठा पोपट होणार आहे.
हा, खूप मोठा पचका झालाय,
तसं पावसामध्ये खूप छान रील येईल.
फार मोठा पचका झालेला आहे, फार मोठा पोपट झालेला आहे आमचा. कारण की आम्ही चाललो होतो, तो जो डोंगर दिसतोय तुम्हाला वरती, मी त्या दिवशी व्हिडिओमध्ये दाखवलं होतं की पीर बाबा म्हणून, तर तिकडे वरती चाललो होतो आम्ही. मला जुदाईचं एक शूट करायचं होतं, तिथे रील काढायची होती आणि नेमकंच वातावरण होतं पण वाटलं नव्हतं की पाऊस येईल इतक्यातच, आणि तिथे पोहोचलो आणि पाऊस आला. <laughs> पाऊस आला त्याच्यामुळे पूर्ण प्लॅन फसला आणि मला काही शूट करता आलं नाही एकही. रस्त्याने फक्त एक दोन व्हिडिओ काढले मी, बस तेवढेच. आता परत म्हटलं उद्या जर पाऊस नसला, वातावरण छान असलं तर उद्या लवकर दुपारीच येऊ आणि मग बघू काय करायचं ते. चला तर प्लॅन फसलेला आहे माझा रीलचा, म्हटलं छान शूट करेन. चलो आमच्या मोठ्या आईच्या घरी आलोय. ही मोठी आई आहे माझी, मोठी आई आहे, मोठी आई म्हणतो आम्ही.
अगं न फोटो काढले तुझ्या
हा
तुझे आले घरी आल्यावर.
हा मम्मी आली ना. मम्मी एक महिना झाला इथंच आहे.
हा?
काढला ना आईसोबत फोटो, मोठ्या आईसोबत. आणि ही ताई आहे, मोठी ताई आहे ही.
अगं बाया, ही आली.
काय हा वर पीर बाबाला गेलतो अगं, पण पाऊस आला मग नाही परत आलो.
फिरायला. ए बने इकडे इकडे इकडे. अयो डोळ्यात काजळ बिजळ भरलंय तिने.
हा
बघ ना काय छान दिसती.
पोरं बिरं बरे आहेत का तुला?
बघू आण बरं तिला.
आण ना.
काजळ घातलंय पण ती थांबायलाच तयार नाही अजिबात.
ए
दम दम.
अगं घाबरली घाबरली ती थांबायला. आजही पावसाचे धडधडीत आगमन झालेले आहे
दिल्लीमधून दिल्लीचा सगळा प्लेअर गेला.
आणि वातावरण बघताय, सात वाजलेत आणि पावसाचं आजही पाऊस आलेला आहे, त्यामुळे मग आमचा प्लॅन फिसकटला.
मम्मी काय बनवतीये जेवायला आज? दुपारी तर मासवड्या खाल्ल्या, आता
आत्ता चपाती, आळूची वडी.
चपातीचं पीठ मळलंय, चपात्या, आता आळूची वडी. या उकडून पण झाल्या. अरे वा, क्या बात आहे. आज आळूच्या वड्या गरमागरम आईच्या हातच्या फार आवडतात मला.
बाबांनी बापांना चहा दे गरम करून.
देते. आणि हे तूप म्हशीचं की गाईचं मम्मी?
म्हशीचं म्हशीचं तूप.
कशाचे लाडू बनवतेस?
डाळीचे लाडू करायचे उद्या म्हणून तूप आणले.
हो का? डाळीचे लाडू केल्यावर दाखवेन. प्रथमला खूप आवडतात माझ्या डाळीचे लाडू. चला आता मी चहा देते पप्पांना आणि मम्मीला थोड्याशा चपात्या भाजू लागते.
पप्पांना चहा.
छान आळूच्या वड्या गरमागरम रेडी होत आहेत इथे, कुरकुरीत अशा. हे मसाल्यातलं बटाट्याचं कालवण शिजायला घातलंय, शिजून म्हणजे शिजायचे त्याला अजून. आणि आळूच्या वड्या केल्या.
तुला चपाती दे,
जेवायला या सर्वांनी.
चपाती घे तुला.
नको मला.
ही बाई एकटी व्हिडिओ काढते, जेवत नाही.
सगळं खा.
मला नाही आवडत मासवडा.
खायचं काय नाही होत.
नाही.
नाही, दे चपाती करून.
फोन आला, फोन आला. लाईटी गेलेल्या आहेत.
तिला
कशा चमकतायत विजा.
विधीचा दोष म्हणजे
लाईटी गेल्यात सगळ्या. कशा चमकतायत विजा.
पाया पायाळू असतो ना त्याला पण विजेत्याला.
त्या खिडकीतून खिडकीतून अशा विजा दिसायच्या.
वाव.
मम्मीला घाबरायची तिथं, जास्त कोण नव्हतं ना त्याच्यामुळे.
मम्मी इकडे उभी राहा ना.
मला असा पाऊस नाही आवडत बाबा, लय भीती वाटते, पण थंडी बसते.
मला पण लय.
गावाला खूप भीती वाटते
तो प्रथम एक वर्ष काय झालं होतं माहिती?
दिली काय खाली लपलेलो.
आम्ही कशा खाली बसलो होते तिघ, वैशू, मी आणि प्रथम वटकेच्या.
का?
हम्म.
हा,
बा मुंबईला होतो.
घर काम चालू होतं ना गाई, आम्ही तिघच होतो हा.
लागली पेट. ते आपलं मारुती नानांचं वर वार आहे त्याच्या पुढं.
मेहंदी काढायचा कार्यक्रम चालू आहे. मेहंदी.
इकडे या पप्पा, इकडे या.
जाऊ.
ताई साहेब झोपल्या.
नाही ग, मला डोळा लागायला नाही पडायला.
हा ना.
एवढी जोरात पडली बाई.
इथंच.
माहिती.